तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या krushimitra vishal या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिना इथं चालू झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही कोणत्या पिकाची तिथं लागवड करू शकता, जेणेकरून तुमच्या त्या पिकाच्या उत्पन्नामध्ये जास्तीत जास्त वाढ करून तुम्ही जास्तीत जास्त नफा मिळवू शकता, असे मी काही तुम्हाला 5-6 पिकं इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला नाही तर सबस्क्राईब नका करू आणि शेअरसुद्धा नका करू. मित्रांनो, एकंदरीत सध्याच्या काळात जर सगळ्यात महत्त्वाच्या पिकाचा जर विचार केला तर तुम्ही काकडी या पिकाची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, काय झालेलं आहे, कांद्याचे बाजारभाव आपल्याला वाढलेले पाहायला मिळत आहे आणि एकंदरीत याचा निष्कर्ष असा लागतो, जर कांद्याचे बाजारभाव वाढले तर ॲटोमॅटिक जी काही काकडी आहे तर तिचेसुद्धा बाजारभाव आपल्याला वाढलेले पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, काकडी लागवडीचे A to Z तंत्रज्ञान मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ तिथं अवश्य पाहू शकता. एक पीक झालं काकडी लागवड. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे पीक आहे तर ते म्हणजे आता ह्या प्लॉटवरती त्या पिकाची लागवड झालेली आहे, ऑलरेडी बी लावलेला आहे शेतकऱ्यांनी आपल्या. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही टरबूज किंवा पुढचं जे पीक आहे तर ते खरबूज या पिकाची सुद्धा लागवड करू शकता. मित्रांनो, जर तुम्ही आता डिसेंबर एंडिंगला जर टरबूज या पिकाची लागवड केली तर बरोबर तुमचा मार्चच्या आसपास जो काही प्लॉट आहे तर तो काढणीला आलेला पाहायला मिळू शकतो. आणि मार्चमध्ये आपल्याला यावर्षी रमजान महिना असल्याचं पाहायला मिळत आहे. रमजान महिन्यामध्ये बऱ्यापैकी सुरुवातीच्या काळात 10 ते 15 दिवस टरबूज या पिकाला तिथं जास्तीत जास्त बाजारभाव भेटू शकतो. तर निश्चितच शेतकरी मित्रांनो, तुम्ही यावर्षी टरबूज या पिकाची लागवड करू शकता. मी याच्यावर सुद्धा सेपरेट A to Z लागवडीचं तंत्रज्ञानावर व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. जर तुम्हाला टरबूज लागवड कशी करायची माहिती नसेल तर निश्चितच डिस्क्रिप्शनमध्ये जा, टॉपच्या व्हरायट्या, टॉपचे बियाणं, खत फवारणी, लागवडीचं A to Z तंत्रज्ञान जे आहे तर ते मी अतिशय थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे पीक आहे तर ते म्हणजे आता बऱ्यापैकी शेतकरी त्या पिकाकडे वळत आहे. कॅबेज, कॉलीफ्लॉवर ज्याला आपण कोबी किंवा फुलकोबी म्हणतो, हे पिकं आहेच आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये सिटी भागामध्ये जर तुमच्या आसपास म्हणजे जसं आता नारायणगाव एरिया आहे, आसपास पुणे जवळ आहे, किंवा शेतकरी मित्रांनो शहरी भाग जर तुमच्या आसपास जवळ असेल, तुम्ही ट्रान्सपोर्टेशन खर्च पकडू शकत असाल तर मित्रांनो तुम्ही सध्याच्या काळामध्ये जे काही ब्रोकली या पिकाची सुद्धा तिथं लागवड करू शकता. मित्रांनो, ब्रोकली हे पीक नवीन आलेलं आहे, गेल्या 5-6 वर्षापासून शेतकऱ्याची लागवड करतात. 2-4 कलरमध्ये आपल्याला ब्रोकली तिथं पाहायला मिळतं. पण निश्चितच शेतकरी मित्रांनो, ब्रोकली या पिकाला सुद्धा आपल्याला चांगला बाजारभाव तिथं भेटू शकतो. तुम्ही ब्रोकली लागवडीचा सुद्धा विचार करू शकता. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे पीक आहे सगळे शेतकरी लावू शकत नाही. ज्या शेतकऱ्याकडे शेड नेट आहे, थोडंफार छोटंसं ग्रीन नेट आहे, 10 गुंठ्याचं 20 गुंठ्याचं, तर अशा शेतकऱ्यांनी शेतकरी मित्रांनो कॅप्सिकम मिरचीची लागवड करू शकता. मित्रांनो, कॅप्सिकम मिरची म्हणजेच ढोबळी मिरची आपल्याला पाहायला मिळते. ढोबळी मिरचीची आपल्याला वर्षभर बाजारामध्ये डिमांड असल्याचं पाहायला मिळते. कधी कधी माझ्या अनुभवानुसार माझ्या शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी 120-130 रुपये प्रति किलोच्या आसपास जो काही ढोबळी मिरचीचा बाजारभाव तिथं घेतलेला आहे आणि जास्तीत जास्त पैसा फक्त 10 गुंठ्यातून 20 गुंठ्यातून सुद्धा अशा शेतकऱ्यांनी मिळवलेला आहे. तर चौथं पीक तुम्ही ढोबळी मिरची किंवा कॅप्सिकम मिरचीची तिथं लागवड करू शकता. मित्रांनो, हे झाले अतिशय महत्त्वाची 4 पिकं आणि भाजीपालावर्गीय पिकं ज्यांना भविष्यामध्ये बाजारभाव भेटू शकतो. पुढचं शेवटचं पाचवं जे पीक आहे वर्षभर चालतं शेतकरी मित्रांनो, तुम्ही सध्याच्या काळात कारले या वेलवर्गीय पिकाची सुद्धा लागवड करू शकता. मित्रांनो, तुम्ही कारले या पिकाची लागवड करून जास्तीत जास्त नफा तिथं मिळू शकता, कारण कारल्याला सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त बाजारभाव असल्याचं पाहायला मिळतंय. कारल्याच्या व्हरायट्या कोणत्या टॉपच्या आहेत स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कारल्यामध्ये शेतकरी मित्रांनो 2 प्रकार असतात, एक तर म्हणजे लांब कारलं आणि दुसरं म्हणजे शॉर्ट कारलं. शेतकरी मित्रांनो, जे काही शॉर्ट कारलं आहे तर त्याला मार्केटमध्ये जास्त डिमांड असते. शक्यतो शॉर्ट कारल्याचीच म्हणजे छोटू कारलं आपण ज्याला म्हणतो तर त्या छोटू कारल्याची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो अजून एक दोन भाजीपालावर्गीय पिकं सांगतो, ज्याच्यामध्ये तुम्ही जे काही गाजर आहे तर याची लागवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही टोमॅटोचा तर विषय नाही, कधी बाजारभाव वाढतील कधी कमी होतील याच्यावर सायंटिस्ट शास्त्रज्ञ सुद्धा सांगू शकत नाही. टोमॅटोला अजून थोडा टाईम आहे, जानेवारी फेब्रुवारी महिन्याच्या आसपास तुम्ही टोमॅटो लावू शकता. परंतु वांगी, कारलं यांसारखे जे पिकं आहेत तर ते सध्या जरी लावले तरी आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न ते तिथे देऊन जाऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, अतिशय 2-3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चांगली माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. माहिती आवडली तरच चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती आवडली तरच इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.